जिल्हा परिषद शाळा हिवाळे नूतन इमारतीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. गुणवत्ता व नाविन्यपूर्ण उपक्रमाने नावारूपास आलेल्या जिल्हा परिषद शाळा हिवाळे नूतन इमारतीचं लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते नुकताच पार पडला. यावेळी अन्न नागरी पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर, शिवसेना तालुका अध्यक्ष रवींद्र भोये, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख समाधान बोडके यांच्यासह त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिक्षणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिवाळी येथे जाण्यापूर्वी हर्सुल येथील हेलिपॅडवर हर्सुल परिसरातील लाडक्या बहिणींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे औक्षण करण्यात आले. हर्सुल ठाणापाडा रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी पाहण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी हर्सुल परिसरातील शिवसैनिकांनी हर्सुल येथे मुख्य रस्त्यावर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत केले. हिवाळी येथे झालेल्या शालेय इमारत लोकार्पण सोहळ्याप्रसंगी यावेळी महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेब, महाराष्ट्र राज्य अन्न व औषध मंत्री माननीय श्री नरहरी झिरवाळ साहेब, इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील आमदार माननीय श्री हिरामण खोसकर, जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, शिवसेना तालुका अध्यक्ष रवींद्र भोये, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख समाधान बोडके, विनायक माळेकर व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दौऱ्याच्या वेळी हर्सुल पोलीस स्टेशन व अतिरिक्त पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हिवाळी येथे नूतन इमारतीचे लोकार्पण करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, अन्न व नागरिक पुरवठा मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर व उपस्थित मान्यवर. नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शाळेची पाहणी केली. दरम्यान शाळेच्या विद्यार्थ्यांनी एका हाताने इंग्लिश आणि दुसऱ्या हाताने मराठी अशा दोन भाषांचे एकाच वेळी लेखन करून दाखवले.
नाशिकचा दौरा असल्यामुळे पहिलं तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद हिवाळी गावातली शाळा बघितली. म्हणजे एक खऱ्या अर्थाने तो चमत्कारच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमचे पत्रकार तिकडे होते, म्हणजे त्या किशोर, काय नाव त्याचं शिक्षकाचं, गावित, किशोर गावित, केशव गावित यांनी खरंच जादू केलेली आहे. म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती की मी आता बोलणं तुम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा व्हिजिट करा. आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात, इंग्रजी पण लिहितात एका वेळेस. आणि जी आपली I P C C R P सीची कलम आहेत, शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं त्यांच्या तोंडपाठ आहे. आणि तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणतात.
पाडे तेराशे तीस पर्यंत. त्यामुळे अ, एक ते एक बघ पाहिलं आम्ही आणि ती शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे दादा भुसेजींनी आणि मोठ्या प्रमाणावर चांगलं त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक अ, विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.